प्रयागराजला जाऊन आला ना?
हो मग.
प्रसाद कुठे आहे?
हे बघ, इकडं आणलंय बघ तुझ्यासाठी.
नक्की आणलाय ना?
हो, ये तिकडून.
मामा, हे बघा ना पाणी, याच गंगेचं पाणी आणलंय, वाटत नाही पण. कुठल्या डब्यात होतं रे? ओ भाई, हे खरंच नाही वाटत. सिरियसली
जरा पण नाही वाटत, खरंच नाही, मला पण नाही माहिती. मी किती आणलं माहिती आहे? दोन लिटर आणलेली.
खरंच नाही वाटत असं. किती शुद्ध आहे यार, तर प्यायचं पाणी सुद्धा एवढं शुद्ध नसतं. प्रयागराजवरनं प्रसाद घेऊन आलाय हा. बघ, प्रयागराजला मी गेले नाही तर मी तुझ्यासाठी प्रसाद घेऊन आले बघ.
Thank you.
बाकी सब भी हैं.
चंदन परत तिथून घ्यायला गेला.
हाँ ना.
अरे फिर उधर लेने गया हो गया था दीपक.
नहाने गए थे. लेना एक तो खा.
मैंने सर को बोला आप दे दो सबको, ऐसा मैंने बोला.
क्यों बोले?
क्या बोल रही है?
नीचे था उसका.
दो कब बजेंगे? ढाई बजे के बाद. नहीं, फोन पे बातें करते करते उधर दीवार में ना घुस जाना.
मैं नहीं घुसूंगी.
पक्का ना?
मग हे कोण आहे भाऊ?
तोड नहीं देना.
मला सुचिता, सुचिता कोण आहे भाई?
तुला माहिती सुचिता कोण? काय?
पाणी पाणी पाणीच.
ॲक्वागार्डचं आहे, एकदम क्लीन आणि साफ आहे. हे कुठलं माहिती आहे? गंगेचं पाणी आहे. किती क्लीन आणि साफ आहे बघ ना.
कोणी आणलं?
आपल्या इकडे पण आपल्याला असं भेटणार नाही प्यायचं पाणी. दीपकने आणलेलं. काय चालू आहे? India versus versus Australia match. ऑस्ट्रेलियाचे अडीचशे झालेले आहे. आम्ही रिपोर्ट करत आहोत तुम्हाला. तुम्ही तसे तुमच्या घरी मॅच बघत असाल, आम्ही इथं मॅच बघतोय. सगळे इंटरेस्टेड इंटरेस्ट घेऊन मॅचमध्ये. चल ग बाई, अजून काय
चलो.
काय घ्यायचंय स्वरा? अजून डीमार्टमध्ये आले तर घेऊन टाक, परत म्हणू नको मला घेतलं नाही.
ठीक आहे, मला काय
हम्म, याचा अर्थ पूर्णच नाही घेऊन टाकायचं. घे अजून काय
काय घेऊ?
घे ना, काय घ्यायचं.
काय राहिलंय का आठवना बाई, हिच्या मागं मागं मला फिरायला लागत आहे आणि ही पुढं पुढं. सांग बाई काय राहिलं असेल तर पक्का. तर मंडळी विषय असा आहे, दोन चार महिने झाले डीमार्टमध्ये नव्हतं गेले. डीमार्टचं तोंडच कसं आहे तेच बघितलं नव्हतं. आणि ही बोलती मम्मी घरात सामान नाही, घरात सामान नाही, किती दिवस झाले नुसतीच ओरडत होती, हे नाही ते नाही, हे नाही ते नाही. खाली दुकानातून नॉर्मली सामान आणायला सांगितलं की म्हणायची मी नाही जात, मी नाही जात, तूच जा. रोज ही एक एक सामान आणायला सांगते मला. तर म्हणलं बाई चल जा, आज जाऊया. थोडंसं लवकर आले होते, लवकर म्हणजे रोजच्याच टायमाला. म्हणलं जाऊ चल. एक दीड तास तिथं लागला, गर्दी खूप होती. तुम्हाला दाखवते या बाईने काय काय सामान आणलं. घरातल्या वस्तू कमी, तिच्याच वस्तू जास्त आणल्यात. हे बघा. आणि स्पेशली मी खास याच्यासाठी गेले होते, तुम्हाला हे सांगते. ह्या तांदळाची आपल्याला सवय लागलेली आहे. हे म्हणजे इंद्रायणी तांदळाचे, भले ते कुठलेही असो पण इंद्रायणी तांदूळ, गावचे तांदूळ यायचे, गावचे तांदूळ यायचे बंद झाले. त्याच्यानंतर इंद्रायणी तांदूळ काही इथं मुंबईत मला काही कुठं भेटत नव्हतं बरं का. ऑनलाईन एकदा मागवलं तर चांगली टेस्ट होती. आणि आज डीमार्टमध्ये गेल्यावरती मला भेटले, म्हटलं चला आपलं फायनली आपला डीमार्टमध्ये येण्याचा पर्पज पूर्ण झाला. हे बघा इकडे बघा काय चाललं, इकडे बघा काय चाललं, यांचं काय चाललंय. हा स्वतःच्या वस्तू घेऊन आल्या ना,
मॅगी मॅगी
याड लावले पार मॅगीने यांना याड. बाळा डब्यात आता भर ना ग,
रामेन नाही घेऊन दिलं तू.
तू सगळंच घे ना, तू एक काम कर. कशी बोलते आहे काही, जा ना बाळा ठेवून दे आता हे. असं नॉर्मली आपल्या घरात जेवढं सामान लागतं तेवढं घेऊन आले.
मी नाही ठेवून देणार.
आणि बापरे डीमार्ट खूप महाग आहे. डीमार्ट महाग तर असू द्याच, पण तुम्हाला मी स्पेशली तुम्हाला दाखवते एक गोष्ट. सर ती बॅग आण का इकडे, ती छोटी बॅग, त्याच्यात बिल ठेवलंय ते आण. सरकारने जी G S T, C G S T, S G S T, I G S T सगळं लावलंय ना, ते अगदी खाण्याच्या वस्तूंवरती पण लावलेले आहे बरं का. खाण्याच्या वस्तूवरती पण त्यांनी I G S T, C G S T, C S T, G S T सगळं. सी एस टी नाही हो, जी एस टी काय बघू बघू बघू.
चांगलं नाही वाटत बघा.
तुम्हाला मी माझं बिल दाखवते, बिल किती झालंय माझं आणि त्याच्यावरती जी GST लागली आहे ना ती किती झाली तुम्ही ते बघा. म्हणजे बिल किती कमी आहे त्याच्यावरती जी GST. अरे जर आपला GST number नाही, सर्वसामान्य माणसाचा GST number कुठून असणार? आपले काय मोठे मोठे बिझनेस आहेत का? नाही तर आपले खायचेच वांदे, त्याच्यात पण आपण GST भरायची. खाण्यावरती पण GST म्हणजे किती विशेष, माणसाने खायचं पण नाही. बिल दाखवते मी तुम्हाला. काय बोलायचं आता, जे आपलं रोजचं खाणं आहे त्याच्यावरती पण GST आहे, रोजच्या खाण्यावरती पण GST. कधी कधी तुम्ही बाहेरून बाहेरून ऑर्डर करताना त्या ऑर्डरवरती पण बघा, त्याच्यावरती पण GST लागतं. मग आपल्यासारख्या माणसाने काय करायचं? आपलं काय C G S T G S टीसाठी आपला काय GST number आहे का? आपला कुठला बिझनेस आहे का? सर्वसामान्य माणसाचा बिझनेस आहे का जे नॉर्मली बारा तेरा हजार रुपये पगार कमवतं, त्याच्यावरती पण GST भरायची. एवढं टॅक्स द्यायचा आपण खाण्यावरती. बाकीच्या गोष्टीचं तर मी सांगतच नाही, मी हे नॉर्मली मी बिल बघितलं त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. खूप दिवस झाले मी त्या डीमार्टमध्ये गेले नव्हते. असं किती आता सपोज माझं हे किती एकवीसशे एकवीसशे रुपयाचं बिल असेल, त्याच्यावरती दीडशे दोनशे रुपये GST लागले. पण ज्यांचं दहा दहा हजाराचं बिल असेल त्याच्यावरती किती GST भरत असेल ते, जवळजवळ एक हजार ते असे GSTच भरत असेल. तो रिटर्न आपल्याला मिळणार आहे का? नाही मिळणार आहे ना. तिथं पण आपण आता बोलायला लागलो आमचा पॅ आमचा GST number आहे बरं का, त्याच्यावरती बिल बनवा. त्याच्यावरती बिल नाही बनत त्यांचं ना, डीमार्टवाल्यांचं त्याच्यावरती बिल बनतं का? जर बनत असेल तर मला नाही माहिती, पण मला सांगा जर ज्याचा पॅ GST number आहे त्याचं बिल डीमार्टवाले बनवतात का? डीमार्टवाले असो किंवा कुठलेही असो, जे पण स्टोअरवाले असो, ते बनवतात का? मला कमेंटमध्ये सांगा. मला खरंच नाही माहिती, मला कमेंटमध्ये तुम्ही लोक सांगा. खाण्याच्या वस्तूवरती आपण GST भरतो, ती GST जी शेतकरी देतात त्यांचा माल, त्यांच्या मालावरती लागते का हो? त्यांच्या शेतातून डायरेक्टली जातो मार्केटमध्ये, त्यांना GST भेटते का हो?
प्रश्न हा मला पडलेला आहे. नॉर्मली मी एक सर्वसामान्य आहे, त्यामुळं मला पडलेला आहे, मला काही माहीत नाही. तर असं काही असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की सरकारच्या शेतात म्हणजे सरकारच्या ना शेतकऱ्याच्या शेतातून डायरेक्टली जो माल जातो, जे त्याचं निघतं उत्पन्न वर्षाचं, त्याच्यावरती जी एस टीला त्यांना जी एस टी मिळतो का? विचार करायच्या काही गोष्टी मला सांगा नक्की. नशीबवान आहे मी, प्रयागराजला न जाता आपल्या घरात गंगेचं पाणी आलंय, गंगेचा प्रसाद पण आलेला आहे, प्रयागराजचा प्रसाद आलेला आहे. इथूनच प्रयागराजचं आपण दर्शन घेतलं. चला आता जेवण बनवायचंय. मला खरंच प्रश्न पडलेला आहे हा, सांगा मला कमेंटमध्ये. तू आजारी पडती ना म्हणून मी बाबाकडे गेले होते, तू का आजारी पडते ते बघायला.
मग काय जादू टोना करून घेऊन आली का?
जादूटोना करून घेऊन आली नालायक.
मग आजारी पडते म्हणून कोणत्या बाबा का गेलते तू?
काय रस्त्याने एक बाबा चालला होता,
लोक जातात ना बाबाकडे असं जादू टोना टोना करायला.
तेच मी बघायला गेलतो कुणी भेटतंय का. <laughs> बाई तुझ्या हातात जो प्रसाद आहे ना तो प्रयागराजचा आहे, महाकुंभचा प्रसाद आहे.
हा. कोण गेलो होतं?
आमच्या कामातले एक पोरगे गेलं तर.
हम्म.
उठशील उठशील मग. हे पाणी नाहीये, ही गंगा माता आहे.
हम्म.
तुझ्या घरी आली मग बघ, तू कधीतरी पुण्य केलं असेल.
मग मी लय पुण्य करते बाई.
हा पाणी बघ कसलं साफ आहे बघ ना.
मग तेच मी बोलते ना, तेव्हा त्या दिवशी बोलते कुंभात लोक.
पिऊ पण शकतो त्याला.
हा मग पिऊ शकतो म्हणजे किती स्वच्छ आहे यार. मी तर सकाळी मला शॉकच बसला. आपण पाणी पितो त्याच्यापेक्षा पण शुद्ध पाणी आहे.
आंघोळीच्या पाण्यात हे करायचं ना ते.
हिचा फ्रीज बघून मला असं वाटतं माझा फ्रीज कधी असा स्वच्छ व्हायचा. तुम्हाला दाखवते हिचा फ्रीज. ह्याच्यात दरवाजात पण मी दिसते म्हणजे किती चमकतोय आतमधून बघू. हा बघा हिचा फ्रीज किती स्वच्छ आहे. आणि माझा फ्रीज तुम्हाला मी दाखवू पण शकत नाही एवढी. एक दिवस चल तू माझा फ्रीज साफ करायला, चल
हम्म.
चल ना, फ्रीज साफ करून then परत घरी.